सर, मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही इतक्या भूमिका आतापर्यंत साकारल्या असतील इतक्या वर्षात, तर तुमच्या आवडीची एक भूमिका जर सांगायची झाली तर ती कोणती असेल?
ज्या माझ्या गाजलेल्या भूमिका आहेत किंवा ज्या लोकांना आवडलेल्या भूमिका आहेत त्या भूमिका सगळ्या मी मनापासूनच केलेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे माधव लेले असेल टाइमपासमधला, काकस्पर्शमधला उपाध्याय असेल, नाही का, chetkin असेल albtyagalbtyaमधली, wadachirebandimधला भास्कर असेल, एकडाव भटाचामधला तिथे पण माधव लेले होता तो असेल, पांडुअण्णा असेल सूर्याची पिल्लेमधला.
हम्म. होय होय. chetkin. हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या भूमिका मी मनापासूनच केलेल्या आहेत. wadachirebandi एक एकमेव असं नाटक होतं माझ्या आयुष्यामध्ये की ज्या नाटकाला मला स्वल्पविराम पूर्णविरामसुद्धा बदलायची मी नट म्हणून स्वतःला परवानगी नव्हती दिली.
हम्म.
म्हणून मला दर प्रयोगाच्या आधी तालीम करूनच स्टेजवर जावं लागे, कारण ती भूमिका करताना त्याचा जो आव आहे, त्याचा जो ऑरा आहे, आब आहे, तो सगळा मला घेऊनच जायला लागायचा स्टेजवर.
हम्म.
त्या अर्थानं ती कठीण भूमिका आहे आणि त्या अर्थानं मग ती मी जगलेली भूमिका पण आहे.
वा.